मी या ठिकाणी भुसावळ नगरपालिका निवडणुकीच्या संदर्भात दुपारी 2 वाजेपासून भुसावळ शहरात आहोत. सुरुवातीला 3 वाजता आमची या ठिकाणी उमेदवारांची आणि नगराध्यक्ष जे आमचे उमेदवार आहेत त्या सगळ्यांची बैठक झाली. या बैठकीला खास करून माजी आमदार श्रीदादा चौधरी, आमच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार शिरवाडेताई, आमचे शहराचे अध्यक्ष रवींद्र निकम, आमचे प्रदेश उपाध्यक्ष बंटी भैया, योगेंद्र सिंग पाटील, आमच्या इथल्या या वार्डातल्या उमेदवार संगीता भामरे आणि इलियास मोमीन या सगळ्यांच्या आज सकाळ दुपारपासून मीटिंग झाल्यानंतर जवळजवळ आम्ही 5-6 वार्डाच्या कार्यालयांचं उद्घाटन या ठिकाणी केलं आहे. आणि एकंदरीत भुसावळ शहरामधला जो उत्साह आम्हाला दिसतोय काँग्रेस पक्षामध्ये, बरेच वर्ष काँग्रेसचं सिम्बॉल पंजा या शहरात नव्हतं, परंतु विधानसभेच्या माध्यमातून आज पंजाचा जो शिरकाव इथे विधानसभेत झाला, जवळजवळ 60 ते 65 हजार मतदान या भुसावळ शहरातल्या नागरिकांनी आम्हाला विधानसभेला दिलं. परंतु दुर्दैवाने काही गोष्टी अपुऱ्या पडल्यामुळे या ठिकाणी आम्हाला विधानसभेत पराभव पत्करावा लागला. परंतु आज आमच्या प्रवीण भाऊ सुरवाडे यांच्या सुविद्य पत्नी या अतिशय शिक्षित आहेत, सभ्य आहेत, मेहनती आहेत आणि या भुसावळ शहरासाठी त्या काही करू शकतील या अनुषंगानं त्यांना काँग्रेस पक्षाच्या वतीनं उमेदवारी देण्यात आली आहे. आम्ही जे जे उमेदवार दिले, आज या शहराचं एक वैशिष्ट्य आहे, मी खास करून सांगू इच्छितो की जेवढे आम्ही AB forms दिले, उमेदवारी दिली, त्यातल्या एकाने सुद्धा उमेदवारी मागे घेतलेली नाही. उलट पक्षी जे दावा करतात की आम्ही फार स्ट्रॉंग आहोत, सबळ आहोत, त्या लोकांच्या पक्षाची उमेदवारी असताना त्या लोकांनी माघार घेतली. ही बाब या शहरामध्ये फार उल्लेखनीय आहे की काँग्रेसच्या कुठल्याही उमेदवाराने कुठल्याही आमिषाला बळ न पडतात आज यांना गमेंट आहे, पैशाच्या जोरावर हे गमेंट करतायत, सत्तेच्या जोरावर गमेंट करतायत आणि एखाद्या मंत्र्याच्या म्हणजे पत्नीसाठी राज्याच्या मुख्यमंत्रीला नगरपालिकेसाठी यावं लागतं. ही सगळ्यात मोठा विजय आम्ही हा काँग्रेसचा मानतो की राज्याच्या मुख्यमंत्र्याला आज भुसावळ शहरात यावं लागलं, तेही आपल्या मंत्र्याच्या मिसेसच्या. आणि एक तुम्ही बघा, जे सत्ताधारी मंडळी जे नेहमी काँग्रेसवर घराणेशाहीचा आरोप करतात, आज तुम्ही जिल्ह्याचं चित्र बघा, प्रत्येक आमदाराने आपली बायको उभी केली आहे.
प्रत्येक मंत्र्याने आपली बायको उभी केलेली आहे. म्हणजे ही निवडणूक वास्तविक ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते. सामान्य लोक ज्यांना मदत करतात त्यांच्यासाठी त्यांच्या महत्त्वाकांक्षा असतात, परंतु त्या ठिकाणी सुद्धा आपली पत्नी असली पाहिजे. मंत्री म्हणजे आम्ही मंत्री, आमची बायको नगराध्यक्ष झाली पाहिजे, आम्ही आमदार, आमची बायको नगराध्यक्ष. म्हणून एक सामान्य कुटुंबातले अतिशय मेहनती कष्टाळू अशा कुटुंबाला या संगीताताई नरवाडेंना, प्रवीण नरवाडेंच्या सुविद्य पत्नी, त्यांना आम्ही उमेदवारी दिली आहे. आणि मला जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष आहे ना, त्यांनी इथं पूर्ण खात्री पटली आज दिवसभरामध्ये की फार मोठ्या चांगल्या फरकानं काँग्रेसचे उमेदवार भुसावळ शहरात विजयी होतील. मी असं जनतेला आवाहन करतो की यांनी सगळ्यांनी हा जो काही सर्व धर्म समभाव मानणारा आमचा जो पक्ष आहे, देशाचं सक्षम नेतृत्व आहे, खासदार राहुल गांधी, आमचे खरगे साहेब, राज्याचे प्रांताध्यक्ष सपकाळ साहेब, या सगळ्यांवर विश्वास ठेवून काँग्रेसच्या उमेदवारांना विजयी करावं असे मी या जनतेला कळकळीची आणि नम्र विनंती करतो.
तर जामनेरची सीट बिनविरोध निवडून आली, आपण काय सांगा?
जामनेरमध्ये तुम्ही कदाचित बाईट्स बघितल्या असतील की जामनेरमध्ये मसल पॉवरचा आणि मनी पॉवरचा फार मोठ्या प्रकारे उपयोग झाला. आम्ही जो कॅन्डिडेट दिला होता, ठीक आहे, काँग्रेसच्या कॅन्डिडेटची माघार झाली, परंतु राष्ट्रवादीचाही कॅन्डिडेट होता. आता हे जे काही चाललंय सध्याच्या राजकारणामध्ये, आम्ही जे बघतोय की मनी पॉवर, मसल पॉवर, आणखी सत्तेची मस्ती, या सगळ्या गोष्टी ज्या होत आहेत, एक काँग्रेसचं तिकीट मिळाल्यामुळे जो पारस लालवानीला तुम्ही विरोध करत होते त्या पारस लालवानी तुम्ही एक शिक्षण संस्था दानात देऊन टाकतात. म्हणजे ही काही सगळं न शोभणाऱ्या गोष्टी आहेत. ठीक आहे, बिनविरोध झाला आम्हाला मान्य आहे. आता लोक हायकोर्टामध्ये आमचे जे राष्ट्रवादी सहकारी पक्ष जो आहे ते त्यांनी उच्च न्यायालयामध्ये दाद मागितली आहे, त्या ठिकाणी ते गेलेत आणि उद्यासुद्धा 25ला सुप्रीम कोर्टात या बाबतीत निकाल होणार आहे. उच्च न्यायालयात काय निकाल त्याची आम्ही वाट बघतोय.